खोला खोला ए भाई खोला, चला भाई गर्दी झाली जसा हे. चला उघडला दरवाजा, कोण नव्हता उघड. गर्दी आहे, जाम गर्दी आहे. ट्रेन भरली ठाण्याला. कोकणी माणसाने आपल्या जागा कशी केली मस्त वगैरे अशी. नमस्कार मंडळी, मी संदेश. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज मी निघालेलो आहे गावी जायला होळीसाठी. तर आजचा माझा प्रवास होणार आहे ते कुर्ला टर्मिनस ते खेड माझा आजचा प्रवास होणार आहे. तर आपली ट्रेन आहे ती कोच्चुवेली एक्सप्रेस आहे, 22113 अशी ही ट्रेन आहे. तर आठवड्यातून फक्त मंगळवारी आणि शनिवारी फक्त धावत असते. तर चला मंडळी आपल्या प्रवासाला इथून आता सुरुवात करूया. तर आता आपण पोहोचूया लोकमान्य टिळक टर्मिनसला. इथं आपण एंट्री करूया आतमध्ये, तिकीट काढूया आतमध्ये. मोठा टर्मिनस पाहायला भेटतो आपल्याला. तिकीट काढण्यासाठी लाईन बघा किती आहेत, 3-4 अशा लाईनी आहेत, खूप मोठ्या मोठ्या लाईनी आहेत अशा. तर आपल्याला पण तिकीट काढायचे ते.
कृपया लक्ष द्या. 22553 Lokmanya Tilak terminus Kochuveli express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर येत आहे.
आणि जास्त करून लोकमान्य टिळक टर्मिनसला नाही, हे लोक जास्त असतात इकडे. बघा किती सारी लाईन आहे.
कृपया ध्यान दीजिए.
तर आपली ट्रेन लागलेली आहे ते 22113 kochuveli express.
22553 Lokmanya Tilak terminus Kochuveli express कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 7 पर आ रही है. May I have your attention please?
चला लवकर General डब्यामध्ये जायचं आपल्याला, चला लवकर.
22553 Lokmanya Tilak terminus Kochuveli express is arriving shortly on platform number 7.
प्लॅटफॉर्मवरती खूप सारी गर्दी आपल्याला पाहायला भेटते इकडे. आणि आपली प्लॅटफॉर्म आपली 4 वरती लागली ट्रेन 22113 अशी कोच्चुवेली एक्सप्रेस. पब्लिक बघा किती आहे, खूप सारा पब्लिक. सही मस्त बनवलं आहे, चढण्याचं टेन्शन नाही स्टेअरकेसवरून. लाईन खूप मोठी आहे आपल्याला पाहायला भेटते इकडे, खूप सारी मोठी अशी लाईन आहे. 2 डबे पहा पुढचे आहेत ते जनरल डबे आहेत आणि पाठीकडचा एक डबा आहे तो जनरल डबा आहे असा.
22113 Lokmanya Tilak terminus Kochuveli express या गाडीवर डबे इंजिनापासून या क्रमांकावर आहेत. पहिला अनारक्षित डबा क्रमांक 1, दुसरा अनारक्षित डबा क्रमांक 2, तिसरा अनारक्षित डबा क्रमांक 3, चौथा B5, पाचवा B4, सहावा B3, सातवा B2, आठवा B5, नववा A5, दहावा S5, 11वा S9, 12वा S8, 13वा S7, 14वा S6, 15वा S5, 16वा S4, 17वा S8, 18वा S2, 19वां 20वां अनारक्षित डबा क्रमांक 4, 21वां, 22वां,
म्हणजे आपली ट्रेन आलेली आहे मस्तपैकी. आणि ट्रेन उलटी आली इकडून, इकडून ट्रेन आले. जाम धावपळ आहे. ॲक्च्युली ही ट्रेन आहे ना फक्त आठवड्यातून 2 वेळा धावत असते, फक्त मंगळवार आणि शनिवार. हे बघा आपली ट्रेन कशी उलटी आली ट्रेन, फोडून लावले इंजिनचे डबे बघा. आणि बघा पाठून ट्रेन कशी येते. धावा धावा Kochuveli superfast 2222113. 4 नंबर प्लॅटफॉर्मवरती आलेले.
5 5 3 लोकमान्य तिलक terminus Kochuveli express.
कुठे? हा लेडीज आहे, पहिला डबा लेडीज आहे इथे, हा जनरल इथे आहे.
गाड़ी पर डिब्बों की प्रकार है। पहला अनारक्षित डिब्बा क्रमांक 1, दूसरा अनारक्षित डिब्बा क्रमांक 2, तीसरा अनारक्षित डिब्बा।
कोचुवेली सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. बघा माणसं कुठून कुठून जातात बघा. अरे खोला खोला, ए भाई खोला, चला भाई गर्दी झाली त्याचा. हे खोल खोल खोल, दरवाजा उघडत नाही, दरवाजा चला उघडला दरवाजा, कोण नव्हता उघडत. चला चढा चढा रे, जाम प्रॉब्लेम झालाय बघा, नुसता गिचाड, दरवाजा ओपनच झाले नाहीत. ते का प्रवाशांनीच केले दरवाजा ओपन. तिथे बसायला भेटलं असं आपल्याला, वरती भेटले बसायला. कंटाळा आलेला आहे म्हणजे नुसता किचाड झालाय. पुढचे 2 डबे ते जनरल आहेत. कोणाला? हा बऱ्यापैकी ट्रेन भरलेली आहे आपली, इथे पाहायला भेटते आपल्याला. इकडे दादानी आपल्या सीट पकडले, ते आपल्या गावचेच आहेत, खेडचे भेटले दादा. दादा काय पूर्ण ही काय सर्व वाट लागली ना, लाईन लावून काय फायदा नाही झाला.
लाईन लावून काहीच फायदा नाही आहे. जे लाईन लावली आम्ही तिकडे लोक इकडे नाही घुसले.
हा ना, पूर्ण विंडो मधून घुसली आणि पूर्ण आतमध्ये डबाच फुल झाला. हे कुठे उतरणार भाऊ, कुठे उतरणार? रत्नागिरी. बघा पूर्णपैकी पॅक झाले थोडीफार गाडी अशी, वरती खाली आहेत तशा. तर हे बघा आतमधून ट्रेन बघा, इंटिरियर त्याचा कसा जबरदस्त असा आहे. आणि हा टॉयलेट बाथरूम इकडे बघा कसं छान असं आहे, क्लीन आहे. पण ट्रेन अशी आठवड्यातून 2 वेळा धावते म्हणून क्लीन ठेवले वाटते हिला. हे बघा मस्तपैकी हँड वॉश पण आहे इथे, हात धुवू शकता इथे. पाणी आहे का पहिलं बघूया, पाणी पण आहे आणि पाणी गरम आहे पण आता गरमी चालू आहे त्यामुळे पाणी गरम आहे असं. चला टॉयलेट आपण पाहिला, आता AC डबे पाहूया आपण. AC डब्यामध्ये आपण आलेलो आहोत आणि आपल्याला हे AC डबे आपल्याला पाहायला भेटतात. 2 टायर AC tyre, 2 टायरचे आपल्याला डबे पाहायला भेटतात तिकडे छान असे बघा मस्तपैकी असे 2 सीट आहेत. त्यांना वरती बसण्यासाठी म्हणजे टॉवेल बिवेल दिलेले असते, चादर बिदर असते, टॉवेल पण असतो, हात रुमाल. आणि बसण्याची पोझिशन जबरदस्त आहे अशी बघा, जबरदस्त असे इथे जेवू शकता मस्तपैकी असं. चार्जिंगचे प्लग दिलेले तिकडे, 2 प्लग आहेत. आणि हा पूर्ण इंटेरियर आहे AC डब्याचं, 2 टायरचं, छान वाटतं असं. तर आपली ट्रेन आहे ती आता 4:45ला सुटेल इथून. छान वाटतं, AC मस्त वाटतं असं. ACमध्ये आपलं जनरल असल्यामुळे काय वाटतं एवढं हे आहे, गरमी होणार आहे खूप. एक्झॅक्ट बरोबर 4:45ला आपली गाडी सुटलेली आहे.
4 से रवाना होने को तैयार है।
ही माल वाहतूक इकडे केली जाते.
For the kind attention of passengers, train number 22113 Lokmanya Tilak Terminus Kochuveli Superfast Express via Konkan Railway is ready to leave from platform number 4.
पहिला डबा हा माल डबा असतो. चला जनरल डबे पुढचे 2 डबे आहेत आणि आपण पुढेच बसलोय. चला ठाणा आलेला आहे 5 वाजून 5 मिनिटांनी इकडे. हा आपला मित्र पण येतोय, निवृत्ती भाऊ आणि मित्र आहेत एक दोघे जण. तशी ट्रेन खालती आहे पूर्ण, ही बघा पूर्ण खाली आहे तशी. त्या ठाण्याला किती गर्दी ती पाहूया आपण. चला मंडळी, ठाणा आलेला आहे आणि गर्दी वाढलेली इकडे. जरा इकडे राहा. आपला मित्र आहे का इथे साईडला? इकडे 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 जाम गर्दी वाढली इकडे. निवृत्ती कुठे गेला? निवृत्ती हाय हाय काय हाय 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 एक आहे काय एक आहे काय भाई. जाम गर्दी, जाम गर्दी आहे, जाम गर्दी आहे. ट्रेन भरली ठाण्याला. हे निवृत्ती इकडे इकडे हाय हाय हाय. हे भाऊ इथे बॅग दे, बॅग दे, बॅग दे. निवृत्ती भाऊ आलाय, निवृत्ती. अरे अडकला अडकला, ये इकडे ये. जाम ठाणा पॅक झाला, पूर्ण ठाणा पॅक झालाय. सौरभ पण आहे तिकडे. एक कोकणी माणसाने आपल्या जागा कशी केली मस्त अशी. ठाणा उद्या चढल्याच्या नंतरही बघा प्रत्येकाने अशी जागा मस्तपैकी बनवलेली आहे बसण्यासाठी. पण ट्रेन पॅक आहे पूर्ण अशी. पनवेल स्टेशन आलं आपल्या, 6 वाजलेत. गर्दी आहे थोडीफार इथे. अरे उतरणारे उतरू द्या, उतरणारे उतरू द्या, चढणारे चढू दे नंतर.
अरे अडकले अरे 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 अरे, पॅक आहे, पॅक आहे.
चला आतमध्ये चला या.
तिकीट काढून सर्व आतमध्ये या. अहो चिप्स
जी असेल तर वडापाव विडापाव नको बाबा. असते ना तू जागा पकड, तू नको तू बस.
तेव्हा पनवेलमध्ये पूर्ण पॅक झाला डबा. आता इकडे बघा, एक ट्रेन ही आठवड्यातून 2 वेळा 2 दिवसच फक्त जात असते. आणि बघा गर्दी बघा ह्या ट्रेनला किती आहे. ही डेली ट्रेन धावत नाही तरी पण बघा ह्या लोकांना माहिती असतं कुठली ट्रेन कधी जाते ती. बघा गर्दी किती आहे. पुढं पुढं जरा जरा बसून घेतलं त्यांनी, उभं राहा.
जरा पुढे वा.
अहो तिथल्या जागा माणसं तिथेच आहे, दरवाजात उभा आहे. या जरा पुढे या, पुढे या. इकडे बघा, इकडे पूर्ण खालती आहे. नाही बघा गर्दी बघा किती आहे, भरपूर गर्दी, जाम गर्दी आहे. आता खेड येईल थोड्याच वेळात, 9 वाजता खेड येईल. इकडे गर्दी बघा किती आहे. पाय ठेवायला जागा नाही, पाय ठेवायला. उगाच आलो बाहेर, आता आतमध्ये जायला जमत नाही. इकडे अडकलो मधल्यामध्येच. मला आला इथे मगातपासून कोणीच नव्हतं आला, पाणीवाला पण नव्हता आला. आता आईस्क्रीमवाल्याने एंट्री केली इथे. हे बघा आपल्या काकाने एंट्री केली इथे, आईस्क्रीमवाला आईस्क्रीम घेऊन आलेत. गरमी पण चालू झालेली आहे इथे. जागा कसे काढत चाललेत बघा ना, एक नंबर जागा काढत चाललेत. अरे पडला पडला, अरे अरे थांब.
नाही बनायचं.
चला विनेरेला आपला क्रॉसिंग थांबला आहे बघा इथे. आणि पब्लिक बघा पूर्ण बाहेर आलं आहे सर्व असं जाम गाडी खचाटून भरली होती पूर्ण अशी. चला खेड आलेला आहे. खेडला पूर्ण ट्रेन खालती होणार. खेड आणि चिपळूणला पब्लिक बघा किती आहे.
होळी रे होळी.
सर्व पब्लिक हा होळीला आलाय मुंबईवरून चाकरमणी हा. आणि सर्व ट्रेन मत्स्यगंधा पण पूर्ण ट्रेन पॅक होऊन गेलेली आहे. आता ही पण ट्रेन आहे ना हॉलिडे, ही पण पॅक आहे. काय बोलतो बरोबर ना? <laughs> निम्मी ट्रेन खेडला खालती होईल. अरे उतरा होय, अरे जरा साईडला वा. हो काका जरा उतरा ना, हो काका उतरा. काय तुम्ही थांबताय खेडवाले आहेत तिथे.
अरे मित्र
हा हा, अरे चला आलास ना, मस्त. कसा झाला प्रवास?
एकदम मस्त.
पूर्ण खेडला खाली ट्रेन झाली हा. चला खेडला आपण उतरलेलो आहोत. 9:30 वाजले, एक 40 मिनटं ट्रेन लेट झालेली आहे. पब्लिक खूप आहे असं खेडला उतरलंय. हे बघा पब्लिक किती आहे. पूर्ण ट्रेन खालती आता, पूर्ण ट्रेन खाली झाली. चला आपण आता बाहेर एक्झिट करतो इथे. आपली 40 मिनटं ट्रेन लेट झालेली आहे. तिकीट काउंटर इकडे आहे आपला खेडचा तिकीट काउंटर. आणि इकडे आहे ते रिक्षा विक्षा लागल्यात आपल्याला, रिक्षा भेटतील इकडे. चला म्हणजे आपण आता खेडला उतरलेलो आहोत आणि आपला प्रवासाचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा.